नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. जगात Germany आणि भारतात परभणी हे वाक्य तुम्ही आजवर कुठं ना कुठं ऐकलं असेलच. म्हणजे अलीकडच्या परभणीची ओळख या वाक्यासोबत येऊन जोडली गेली आहे. खरं तर परभणीचं नाव तसं चर्चेत असतंच, पण याच परभणीत एक बाजार भरतोय. बाजार कशाचा तर जनावरांचा. या बाजाराची खासियत सांगतो तुम्हाला. बाजार जरी गुरुवारी भरत असला तरी या बाजारासाठी जनावरं बुधवारी रात्रीपासूनच दाखल होतात आणि शेळ्यांचा बाजार गुरुवारी सकाळी सात ते दुपारी एक पर्यंत भरतो. बैल बाजार संध्याकाळपर्यंत चालतो. बरं, या बाजारात बैल, गाय, म्हशी, शेळ्या या मेंढ्या या सगळ्यांची खरेदी विक्री केली जाते. त्यामुळेच तर या बाजाराची खास अशी ओळख आहे. आज मी तुम्हाला परभणीचा बैल बाजार आणि त्याची वैशिष्ट्ये काय आहेत हेच सांगणार आहे या व्हिडिओतनं. या बैल बाजाराची आपण ओळख करून घेऊयात. आज परभणी शहरात महानगरपालिकेच्या अखत्यारीत आठ ते दहा एकर क्षेत्रात एक मैदान आहे. या मैदानाचं नाव काय माहिती आहे? खंडोबा बाजार मैदान. याच मैदानावर परभणीतल्या जनावरांचा एक बाजार भरतो. पन्नास वर्षांपूर्वी हा बैल बाजार, जनावरांचा बाजार भरत होता मनमाड सिकंदराबाद रेल्वे महामार्गावरील पिंगळी बाजार या जागेत. पण तेव्हाचे खासदार कैलासवासी शेषरावजी भाऊ देशमुख यांनी हा बाजार सध्याच्या ठिकाणी स्थलांतरित केला. या बाजारात लाल कंधारीची बरीच चलती असते. म्हणजे शेतातील ओढकामं असू द्या, दूध उत्पादन असू द्या आणि जिल्ह्यातील वातावरणात तग धरून राहण्याची क्षमता या लाल कंधारीत असल्यामुळं या लाल कंधारीत या बाजारात या लाल कंधारीची चांगली चलती असते. त्यामुळे या देशी गोवंशाच्या बैलजोड्यांना या बाजारात शेतकऱ्यांकडून चांगली मागणी सुद्धा असते. त्यामुळे लाल कंधारी आणि परभणी हे समीकरण फेमस आहे. त्याची एक गोष्ट म्हणजे काय तर परभणी आणि गंगाखेड तालुक्यात काही गावं आणि नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातील पशुपालक या जातीचं विशेष करून संगोपन करतात. परभणी तालुक्यातील माळसोन्ना नावाचं एक गाव आहे. या गावाची ओळख काय आहे माहिती आहे का? लाल कंधारी गोवंशाचं संवर्धन करणारं गाव अशी या गावाची ओळख आहे. त्यामुळे तर परभणीच्या या बाजाराचा नादच खुळा आहे. बरं, एवढंच नाही बरं का, लातूर जिल्ह्यातील प्रसिद्ध हळी हंडर गुळली या बाजारातून देवणी जातीचे बैल गाई तर पंढरपूर आटपाडी भागातून खिलार बैल जोड्या या बाजारात विक्रीसाठी आणल्या जातात. त्यामुळे एकदा बाजारात गेलं की झाकड पडूस तर काय ना काय बघायला मिळतं. विचारू नका. आता थोडं हिशोबाचं बी सांगतो. या बाजारात लाल कंधारी बैलजोडीची किंमत किती आहे तर सव्वा लाखापासून पावणे दोन लाखांपर्यंत. देवणी बैलजोडीची किंमत किती आहे तर एक लाख ते दीड लाख रुपयांपर्यंत. खिलार बैलजोड्याची किंमत किती आहे तर सत्तर हजार ते पंच्याऐंशी हजार रुपयेपर्यंत. आता हे झालं बैलजोड्यांचं.
गाईचं पण सांगतो, मागच्या दोन वर्षापासून काही प्रमाणात धुळे जिल्ह्यातून गिरगाई विक्रीसाठी आणल्या जातात या परभणीच्या बाजारात. आणि त्याचे दर किती आहेत तर साठ हजार रुपयांपासून पुढे आहेत. आता तुम्हाला तर माहिती आहे की परभणी जिल्ह्याच्या पाचवीला दुष्काळाची स्थिती पाचवीलाच पुंजून ठेवलेली आहे. त्यामुळं पीक हातातून जातं, म्हणून मग बरेच शेतकरी दुधाच्या व्यवसायाकडे वळतात. आता दुधाचा व्यवसाय वाढलाय, त्यामुळे झालंय काय तर म्हशींना आणि त्यातही मुरा, जाफराबादी या दूध उत्पादनात सरस असलेल्या म्हशींना मोठी मागणी आहे. बरं, नुसत्या याच म्हशींना मागणी आहे का तर तसं नाही, गावरान मराठवाडी या म्हशींना सुद्धा काही प्रमाणात मागणी असतेच. त्यामुळं आठवडाभर म्हशींच्या खरेदी विक्रीचे व्यवहार या बाजारात सुरूच असतात. गाभण आणि भाकड म्हणजे पालट्या म्हशींनाही इथं मागणी मिळते. जाफराबादी म्हशी गुजरात, राजस्थानमधून तर मुरा म्हशी धुळे, घोडेगाव, हिरापूर या भागातून विक्रीसाठी इथं आणल्या जातात. सध्या मुरा म्हशीचे दर किती आहेत तर ऐंशी हजार रुपये ते एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत आणि जाफराबादी म्हशीचे दर आहेत एक लाख रुपये ते दोन लाख रुपयांपर्यंत. आता हे झालं म्हशींचं. तुम्हाला शेळ्यांचा बाजारही इथेच भरतो हे पण सांगतो. उस्मानाबादी गावरान शेळ्या मेंढ्यांची आवक इथे सुरूच असते. या भागातले शेळी पालक इथे विक्रीसाठी शेळ्या मेंढ्या घेऊन येतात. तर मुंबई, पुणे, सातारा, सांगली, पंढरपूर, गोवा या भागातून सुद्धा पशुपालक व्यापारी खरेदीसाठी येत असतात. शेळी बोकडांच्या किमती किती आहेत इथं असा तुम्हाला आता प्रश्न पडला असेल आणि असाच प्रश्न आम्हाला पडला होता, त्यामुळे आम्ही ते विचारलं व्यापारी मो शाकीर यांना. तर ते म्हणाले शेळ्या आणि बोकडांची किंमत या बाजारात असते पाच हजार रुपयांपासून ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत, तर मेंढ्यांच्या सहा हजार रुपयांपर्यंत किमतीसुद्धा या बाजारात आहेत. त्यामुळे बैलजोड्या, म्हशी, गाई, शेळ्या, बोकड, मेंढ्या या सगळ्या जनावरांची खरेदी विक्री या बाजारात सुरू असते. आता इतकी गर्दी जनावरांची या बाजारात असेल तर काही सोयीसुविधा पण असतील का नाही असा प्रश्नसुद्धा तुमच्या मनात आलाच असेल, तर सांगतो, त्याचंही उत्तर देतो. परभणीच्या बाजारात पाणी पुरवठ्यासाठी विहिरी आणि जनावरांसाठी पाण्याचा हौद आहे. एकोणीसशे शहात्तरमध्ये जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागातर्फे बाजाराच्या ठिकाणी कृत्रिम रेतन केंद्र सुरू केलेलं आहे. सध्या केंद्राच्या इमारतीत महापालिकेचे पशुवैद्यकीय केंद्र आहे. बाजार मैदानाचं वातावरण स्वच्छ ठेवण्यात येतं. शेणाच्या विक्रीतून महापालिकेला उत्पन्न सुद्धा मिळतं. व्यापाऱ्यांकडून बैल, गाई, म्हशी यांच्यासाठी जमानत दाखल्यासाठी शंभर रुपये एवढी किंमत आहे. बिगर जमानत दाखल्यासाठी पन्नास रुपये शुल्क आकारणी केली जाते. वर्षाकाठी साडेचार ते पाच हजार दाखले तयार केले जातात. त्यातून सात लाखापर्यंत शुल्क जमा होतं. शेळ्यांसाठी पाच रुपये शुल्क आहे. म्हशींचे एक व्यापारी आहेत, त्यांचं नाव आहे संजय रायमले. ते काय म्हणतात तर ते म्हणतात दररोज सुमारे दोन ते तीन म्हशींची विक्री या बाजारात होत असते. बाजाराच्या दिवशी ती जास्त होते. या बाजारात खात्रीची जातीवंत जनावरं मिळतात. गाभण आणि जाफराबादी म्हशींना अधिक मागणी असते. उन्हाळ्यात मागणी कमी राहते. सध्या आठवड्याला शंभर ते एकशे पन्नास म्हशींची आवक आहे.
त्यांचा पिढीजात व्यवसाय असल्यानं त्यांनी बाजार आवारात म्हशीसाठी निवारा उभा केलाय. तर असा हा फेमस जगात Germany आणि भारतात परभणीचा जनावरांचा बाजार. तुमच्या भागात असा कोणता जनावरांचा बाजार आहे का? असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही परभणीचे असाल तर तुमच्या जवळच्या लोकांना व्हिडिओ बिनधास्त शेअर करा. पुन्हा भेटूच, पण तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.